तारापूर येथे बीएआरसी आवारात नव्याने उभारण्यात येणाऱ्या इंटिग्रेट न्यूक्लिअर रिसायकल प्लांटच्या आवारात दोन कामगारांमध्ये वादावादी झाली असून या वादात एका स्थानिक आदिवासी कंत्राटी कामगारावर काल दुपारी खुनी हल्ला करण्यात आलाय. या प्रकरणात कामगार गंभीर जखमी झाला असून कामगाराला तारापूर औद्योगिक वसाहतीमधील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलाय. प्रेशराईज हेवी वॉटर रिॲक्टरमधून वापरलेल्या इंधनातील उपयुक्त घटकांचा पुनर्वापर करण्याच्या दृष्टीने बीएआरसीच्या आवारात INRP प्लांटची उभारणी काही वर्षांपासून सुरू असून त्याचे काम काही ठेकेदारांना देण्यात आलंय. या दरम्यान एका उपठेक्यात काम करणाऱ्या या दोन कामगारांमध्ये हा वादावादीचा प्रकार घडलाय. काल दुपारी 11:30 ते 12 वाजल्याच्या दरम्यान कल्याणला राहणारा 25 वर्षीय किसन विजय गुंजाळ याने पालघर जिल्ह्यातील मूळ रहिवासी रुपेश बाबू वावरे वयवर्ष 23 याच्या छातीमध्ये सूर्यासारख्या तीक्ष्ण हत्याराने वार केला. गंभीर अवस्थेमध्ये या कामगाराला बोईसर येथील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी वार करणाऱ्या किसन गुंजाळ याला ताब्यात घेतले असून तारापूर पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.